राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.
यंदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये एनडीएनं अबकी बार चारसो पार ही घोषणा दिली होती. मात्र मतदार राजांनी ही घोषणा हवेतच विरवली आहे. एनडीएला तीनशे जागांचा पल्लाही गाठता आला नाही. एकीकडे एनडीएकडे बहुमत असलं तरी गेल्या दहा वर्षात प्रथमच भाजप स्वबळावरील सत्तेपासून वंचित राहणार आहे. महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस जागांपैकी महाविकास आघाडीला तीस जागा तर महायुतीला केवळ अठरा जागांवर समाधान मानावं लागलंय. मराठा आरक्षणाचा मुद्दा, उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांचा पक्ष फोडणं आणि त्यांना मिळालेली सहानुभूती तसेच शेतकऱ्यांनी नाराजी यामुळे भाजपला फटका बसलाय. गेल्या वेळी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भाजप शिवसेना युतीला अठ्ठेचाळीस पैकी एक्केचाळीस जागा मिळाल्या होत्या. मात्र यंदा महायुतीला केवळ अठरा जागा मिळाल्या असून महाविकास आघाडीला तीस जागा मिळाल्या आहेत. मराठा आंदोलनाचा फार मोठा फटका या निवडणुकीत भाजप आणि महायुतीला बसलाय. गेल्यावेळी एकाच जागेवर असणारा काँग्रेस पक्ष हा तेरा खासदार निवडून यंदा सर्वात जास्त जागा निवडून महाराष्ट्रातील नंबर वनचा पक्ष बनलाय. भाजपला नऊ जागा, उद्धव ठाकरे या गटाला नऊ, शरद पवार गटाला आठ जागा, शिवसेनेच्या शिंदे गटाला सात जागा तर राष्ट्रवादीच्या अजितदादा गटाला केवळ एका जागेवर समाधान मानावं लागलंय. या निवडणुकीत मतदार राजांनी शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना असली ठरवलं तर एकनाथ शिंदे आणि अजितदादा यांना नकली ठरवलंय. महाराष्ट्रात यावर्षी नरेंद्र मोदींचा करिश्मा दिसून आला नाही. मोदी लाट ओसरलेली दिसून आली, कारण मोदींनी राज्यात अठरा मतदारसंघात सभा घेतल्या, मात्र त्यापैकी सोळा जागांवर महायुतीचे उमेदवार पराभूत झाले. केवळ दोनच जागा निवडून आणण्यात मोदींना यश आलंय. अमित शहा यांनीही नऊ मतदारसंघात सभा घेतल्या, त्यापैकी पाच जागांवर महायुतीचे उमेदवार पराभूत झालेत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत स्पष्ट बहुमत असतानाही मुख्यमंत्री पदावरून भाजप शिवसेना वेगळी झाली आणि राज्याचं राजकारण पूर्णपणे बदललं. उद्धव ठाकरे यांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेससोबत जाऊन सरकार बनवलं. जेव्हा भाजपनं शिवसेना पक्ष फोडून आपले स्वतःचं सरकार बनवलं, सरकार बनवल्यानंतर पुन्हा एकदा त्र्याऐंशी वर्षीय शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस ही फोडली आणि अजित पवारांनी काकांचा पक्ष हिसकावून घेतला. मात्र या दोघे घटनांनी महाराष्ट्राच्या राजकारणात वेगळं वळण निर्माण केलं. पर्यायानं दोन्ही गटांना मतदारांनी सहानुभूती दाखवली. मराठा आंदोलनही भाजपच्या विरोधात गेलं. गेल्यावेळी मराठवाड्यातील आठ जागांपैकी सात जागा एनडीएला मिळाल्या होत्या. यंदा इंडियाला सहा जागा तर एनडीएला केवळ दोन जागा मिळाल्या आहेत. मराठा आरक्षणाचा मुद्दा केंद्रबिंदू असल्यामुळेच पंकजाताई मुंडे पराभूत झाल्यात. पर्यायानं बजरंग सोनवणे यांच्या गळ्यात विजयाचा हार पडला. उत्तर महाराष्ट्रातही अंतर्गत नाराजीमुळे भाजपनं आठपैकी सहा जागा गमावल्यात. केवळ जळगाव मतदारसंघातून स्मिताताई वाघ आणि रावेर मतदारसंघातून रक्षाताई खडसे या निवडून आल्यात. नंदुरबारमधून विद्यमान खासदार डॉक्टर हिना गावित यांचा पराभव करत ॲडव्होकेट गोवाल पाडवी निवडून आल्यात. धुळे मतदारसंघातून माजी केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे यांचा पराभव करत डॉक्टर शोभा बच्चाव निवडून आल्यात. दिंडोरी मतदारसंघातून केंद्रीय उपमंत्री डॉक्टर भारती पवार यांचा पराभव करत भास्कर भगरे निवडून आलेत. नाशिक मतदारसंघातून राजाभाऊ वाजे यांनी हेमंत गोडसे यांचा पराभव करत यश संपादन केलंय. अहमदनगर मतदारसंघातून निलेश लंके यांनी सुजय राधाकृष्ण विखे पाटील यांचा पराभव केलाय. तर शिर्डी मतदारसंघातून भाऊसाहेब वाकचौरे यांनी सदाशिव लोखंडे यांचा पराभव केलाय.
आपण पाहताय News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News eighteen Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.